नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाचा हप्ता कधी येणार आहे. मित्रांनो, याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हटले आहेत काय नाही याबद्दलची पण सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसला बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. चला आता मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू होऊन जवळपास 7 ते 8 महिने झालेले आहेत. तर मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाचा हप्ता कधी येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, एका अपडेटनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाचा हप्ता येणार आहे. तो म्हणजे मित्रांनो, पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाचा हप्ता येणार आहे. पण मित्रांनो, ते कसा येणार आहे याबद्दलची पण तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही चालू झाली तेव्हा लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाचा हप्ता होता, म्हणजे जवळपास 4 ते 5 महिने लाडकी बहीण योजनेचा 1500चा हप्ता होता. पण मित्रांनो, जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आले तेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी असे म्हटले होते की जर BJP निवडून आली तर तुम्हाला लाडक्या बहिणींना जवळपास 2100 रुपयाचा हप्ता देण्यात येईल. तर मित्रांनो, ही तारीख आता कन्फर्म झालेली आहे, म्हणजे महिना आता कन्फर्म झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी म्हटले आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा लवकर जमा होणार आहे. म्हणजे मित्रांनो, पहिले कसे होते, जानेवारी महिन्याचे पैसे तुम्हाला 1500 भेटायचे, पण मित्रांनो आता फडणवीस साहेबांच्या मतानुसार लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचा हप्ता हा 1500चा येतो आणि तिथून जे काही हप्ते येतील म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जे काही हप्ते येतील ते तुम्हाला 2100 रुपयाचे येतील. हो मित्रांनो, 2100 रुपयाचे हप्ते येतील असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी म्हटले आहे. त्यामुळं तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणीमध्ये आता आनंदाचे वातावरण तयार झालेले आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, जर का तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे कोणता पण 1 रुपया भेटला नसेल तर तुम्ही कशा प्रकारे ते सगळे पैसे मिळू शकता, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जर का तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा फॉर्म भरला असेल आणि आतापर्यंत तुम्हाला एक पण रुपया आला नसेल तर तुम्ही कशा प्रकारे ते पैसे आणू शकता, म्हणजे ते पैसे तुम्ही तुमच्या बँकमध्ये कशा प्रकारे आणू शकता. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मित्रांनो, अगोदर तुम्हाला बँकेत जायचं आहे. बँकेत गेल्याच्या नंतर तुम्ही बँकेतल्या लोकांना विचारायचं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा फॉर्म भरलेला आहे आणि मला आतापर्यंत पैसे का आले नाहीत. मित्रांनो, ते चेक करतील आणि तुम्हाला सांगतील. म्हणजे जर का मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर, तुमचं बँकेचं पासबुक आणि तुमचं जेवढी काही बँकेची इन्फॉर्मेशन असते जर ती एकदम ओके असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे भेटतील, म्हणजे जसे की लोकांना भेटत आहेत.
तसे तुम्हाला पैसे भेटतील. त्यामुळे मित्रांनो, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुम्ही बँकेत जाऊन तुमचं मोबाईल नंबर, बँकेचं पासबुक हे लिंक आहे का, आधार कार्ड लिंक आहे का, हे सर्व चेक करून घ्या. चेक करून घेतल्यापरी जर तुमचं हे लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर लिंक करून घ्या, म्हणजे तुम्हाला पैसे येतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपयाचा हप्ता कधी येणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी यावर काय म्हटले आहे काय नाही, आणि जर का तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही कशा प्रकारे ते लिंक करू शकता काय नाही, याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.